शिर्डीमध्ये नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी घटनेत निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रत्येकाने जबाबदारीने वागावे. शिर्डीतील माता भगिनी सुरक्षित राहाव्यात आणि समृद्ध शिर्डी घड घडवण्यासाठी विखे पाटील परिवार सातत्याने प्रयत्नशील राहील, असे प्रतिपादन डॉ. सुजय विखे पाटील यांनी छत्रपती शासनाच्या वतीने आयोजित शिवमहोत्सव सोहळ्यात केले. यावेळी छत्रपती शासनाच्या वतीने घटनेतील मृत्युमुखी पडलेल्या आणि जखमी झालेल्या कुटुंबियांना सात लाख रुपये सात लाख रुपयांचे धनादेश प्रदान करण्यात आले. तसेच शिर्डीत स्वच्छता कर्मचाऱ्यांना तीनशे कुटुंबांना घरगुती आवश्यक वस्तूचे वाटपही करण्यात आले. विखे पाटील परिवाराच्या वतीने तिन्ही कुटुंबांना सात लाख रुपयांचे मदत देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. शिर्डीत शांतता आणि सुरक्षितता टिकवण्यासाठी यावेळी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. ग्रामस्थांनी एकमुखाने अनिष्ट प्रवृत्तीचा विरोध करण्याचा आणि समाजहिताचे निर्णय घेण्यासाठी एकोप एकोप्याने राहण्याचा निर्धार केला. याबद्दल डॉ. सुजय विखे पाटील यांनी ग्रामस्थांचे आभार मानले. शिर्डीच्या विकासासाठी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून शिर्डी बस स्थानकाच्या समोर शिवसृष्टी उभारण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. तसेच शिर्डी सुरक्षित राहावी आणि चुकीचे कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी पोलिसांनी सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी केले. साईबाबा संस्थानच्या टोकन प्रणालीबद्दल समाधान व्यक्त करताना त्यांनी यामुळे मंदिर परिसरात दररोज दहा हजार लोकांची गर्दी कमी झाल्याचे सांगितले. मात्र हे दहा हजार लोक कोण होते याबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केला. शिर्डीच्या सुरक्षिततेसाठी आणि भक्तांच्या सोयीसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जातील. कोणीही अन्यायग्रस्त झाल्यास विखे पाटील परिवार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. समाजहितासाठी सत्य बोलायचे असेल तर त्यासाठी कोणताही विरोध पत्करण्यास आम्ही तयार आहोत, असे स्पष्ट मत व्यक्त केले. यावेळी शिर्डीत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्याची घोषणा करण्यात आली.